आज आपण पाहतोय मनोज जरांगे पाटील यांचं जे मुंबई दौरा आहे, झंझावाती दौरा, आणि ते मराठ्यांना आरक्षण मिळवून देणारच या ठाम भूमिकेवर आज आपण पाहतोय 2 ते 3 महिन्यापासून सातत्याने मनोज जरांगे पाटील यांचा आरक्षणाविषयीचा लढा हा तीव्र होताना दिसत आहे. तर आज आपण खरवंडी कासार या ठिकाणी त्यांच्या लढ्यात मुंबईला जाणारे जे सकल मराठा समाज आहे, तर आज आपण त्यांच्याशी बातचीत करूया, त्यांना या आरक्षणाविषयी आणि मनोज जरांगेविषयी काय वाटतं. तर आज आपल्यासोबत आहेत मुंगसवाडचे माजी सरपंच राजूदादा हिंगे, ते आज आपल्याला त्यांच्या प्रतिक्रिया देत आहेत.
मराठा आंदोलनाच्या संदर्भात सांगायचं झालं तर माननीय जरांगे पाटील यांच्या नेतृत्वाखाली आज मराठा समाज सबंध महाराष्ट्रामध्ये एकवटलेला आहे. त्याचं कारण असं आहे की आज आपण पाहतो गत काळापासून मराठा समाज अतिशय आर्थिक परिस्थितीमध्ये असेल किंवा नोकरीच्या माध्यमातून असेल किंवा व्यवसायाच्या क्षेत्रामध्ये असेल, अतिशय पिछाडीवर पडलेला हा समाज आहे. एकेकाळी हा राज्यकर्ती समाज आज अतिशय हालाकीचं जीवन जगताना आपण तुम्ही आणि आम्ही सर्वजण पाहत असतो. आणि म्हणून आज ही काळाची गरज म्हणून जरांगे पाटील यांच्या नेतृत्वाखाली सबंध महाराष्ट्रातील मराठा समाज एकवटलेला आहे आणि या मराठा समाजाचं जे आंदोलन आहे आरक्षणाचं, ते निश्चितपणे पुढे गेल्याशिवाय राहणार नाही. आणि महाराष्ट्र सरकारच्या असेल किंवा केंद्र सरकार असेल यांच्याकडून मराठा समाज आपले आरक्षण हे मान्य करून घेतल्याशिवाय राहणार नाही.
आता आपण या ठिकाणी आलेलो आहोत आणि या ठिकाणी आपण सकाळी 6 वाजल्यापासून पाहतोय मुंबईकडे सगळा भगवं वादळ जे आहे ते मुंबईच्या दिशेने निघालेलं आहे. आणि मला तरी असं वाटतंय, मी INDIAN NEWS 24च्या माध्यमातून सांगतोय की आता अहमदनगरपासून तर जवळपास पाडळशिंगीपर्यंत हे सगळ्या म्हणजे जशा वारकऱ्यांच्या माऊलीच्या भेटीसाठी रांगा लागलेल्या असतात आणि तशा आता मनोज जरांगे पाटील यांच्या माध्यमातून मराठा समाजाच्या मुंबईच्या दिशेने रांगा लागलेल्या आहेत. आणि त्याच्यासाठी आज खरवंडी भगवानगड आणि खरवंडी परिसरातील सकल मराठा समाजाच्या वतीनं जे काही येणाऱ्या लोकांना अल्पोपहाराचं नियोजन केलेलं आहे ते कशा प्रकारे केलंय ते सांगतील आमचे मित्र देशमुख.
प्रथम मनोज जरांगे पाटील यांचे आम्ही आभार व्यक्त करतो. त्यांनी मराठा समाजासाठी हा पूर्ण लढा उभारला. त्या काल मातोरी येथे मुक्कामाला होते, आम्ही तिथे जाऊन त्यांची व्यवस्था पाहिली. आज खरवंडी येथे त्यांना अल्पोपहाराचे आपल्या येथे भव्य असं नियोजन या परिसरातील खरवंडी कासार, तुळसवाडी, ढगेवाडी, निंबादित्य नांदूर, मुंगुसवाडी आणि भगवानगड परिसरातील संपूर्ण ग्रामस्थ व सर्व समाजाच्या वतीने भव्य असं अल्पोपहाराचं नियोजन केलेलं आहे. त्यामध्ये आम्ही जवळजवळ 50,000 बिस्लेरी तसेच 50 ते 60,000 बिस्किटचे पॉकेटे आणि अल्पभारासाठी जवळजवळ 10,000 डझन केळी आम्ही येथे उपलब्ध केलेली आहे. सकाळपासून हे 6 वाजल्यापासून आंदोलक हे आपले पाथर्डीकडे रवाना होत आहेत आणि या सर्वांची खरवंडी कासार सर्व समाज बांधवातर्फे खूप छान अशी व्यवस्था केली आहे. त्या जे समाज बांधव आलेले आहेत आंदोलक, ते सुद्धा म्हणले खरवंडीमध्ये पूर्ण सर्व समाज बांधवांनी मनापासून अल्पभाराची तयारी केली, त्याबद्दल त्यांनी आमचा सुद्धा आभार व्यक्त केलं. यासाठी मनोज जरांगे यांच्यासाठी मी समाज बांधवांच्या वतीने पुन्हा एकदा त्यांचं या लढ्यात सहभागी होतो व मुंबई जिंकून परत एकदा आरक्षण घेऊन यावं व पुन्हा एकदा आम्हाला दिवाळी साजरी करण्याचं भाग्य लाभावं अशी मी याला आशा व्यक्त करतो.
राजकीय लोक म्हणतात की या मागे कुणीतरी आहे आणि हा खर्च भागवणारा कोण आहे, तर तुम्हाला काही असा निधी फंड वगैरे आलेला आहे का, का तुम्ही तुमच्या लोकवर्गणीतून ही सकल मराठा समाजाची सेवा करताय?
आम्ही या सर्व गावातून आणि परिसरातून जे दाते आहेत त्यांनी आम्हाला काही बिस्लरी बॉक्स व बिस्किटाची मदत केली. तसेच आम्ही आमच्या गावातून वर्गणी करून प्रत्येक वंचितातील वंचित घटकांनी या अल्पोपहारासाठी थोडी आपली मदत केलेली आहे आणि त्या मदतीतून एक मदतीचा डोंगर उभा झाला आणि त्यामुळे आम्हाला एवढं नियोजन करणं शक्य झालं. या नियोजनात सहभागी सर्व मी जे परिसरातील ग्रामस्थ ते सर्व समाज बांधव असतील याचं मी सर्व खरवंडीच्या समाजातर्फे मी त्यांचे आभार व्यक्त करतो.
तर यावरून एक सिद्ध होतोय की जे राजकीय पुढारी म्हणतात की मनोज जरांगे पाटील यांच्या पडद्याआडून यांचा खर्च करणारा हा राजकीय व्यक्ती आहे, पण मात्र तो पडद्यामागून करतोय. मात्र या समाजानं इथे या ठिकाणी INDIAN NEWS 24शी बोलताना जाहीर केलं की आम्ही कुठल्याही पुढाऱ्याचे पैसे वगैरे घेतलेले नाहीत आणि मनोज जरांगे पाटलासाठी सकल मराठ्याने एक ना एक रुपया स्वतःच्या खिशातला देऊन ही मदत जाहीर केलेली आहे. आणि या ठिकाणी हे सर्व स्वयंसेवक खरवंडी कासार भगवानगड परिसरासह लातूर, उस्मानाबाद, नांदेड, परभणी या ठिकाणाहून दिंड्या आल्यासारखं हे भगवं वादळ मुंबईकडे जाताना दिसतंय. कॅमेरामन सतीश जगतापसह विजय शिवगजे, अहमदनगर तथा महाराष्ट्र प्रतिनिधी. धन्यवाद.
आणि
जे.
सुरक्षित आहे का?